प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. रोज करा या 14 पैकी एक सोपा वास्तू उपाय. घरात येते सुख समृद्धी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व मानले गेले आहे. वास्तूनुसार आपल्या घरात ठेवलेल्या काही गोष्टींचाही आपल्यावर परिणाम होत असतो. आपण अनेकदा पाहतो, आपण आयुष्यात खूप कष्ट करतो पण यश मिळत नाही. अशा परिस्थितीत आपल्याला खूप काही घरामध्ये वास्तूचे काही नियम न पाळल्याने वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे प्रगतीत बाधा येऊ लागते, त्यामुळे प्रगतीला खीळ बसू लागते. घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर कुटुंबात व्यक्तीला आर्थिक प्रगती, सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य मिळते. घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर व्यक्तीला आर्थिक नुकसान होऊ शकते. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. प्रत्येक कामात अडथळे, घरात आजारपण आणि कुटुंबात मतभेद होत राहतात. वास्तूनुसार घरामध्ये वास्तूशी संबंधित कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनावर परिणाम होतो आणि धनहानी होते. अशा परिस्थितीत आपण घरामध्ये वास्तूचे काही नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन न केल्याने वास्तुदोष निर्माण होतो, ज्याचे नकारात्मक परिणाम होतात आणि तुम्हाला पैशाचे नुकसान सहन करावे लागेल. अशा वेळी वास्तुदोष दूर करण्यासाठी काही खास उपाय करायला हवेत, जे करून तुमच्या दुर्दैवाचे रूपांतर सौभाग्यामध्ये होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया काही खास उपाय ज्यांचा अवलंब करून व्यक्ती प्रगती करू शकते आणि समृद्धी प्राप्त करू शकते. 1. वास्तुशास्त्रात घरामध्ये काही झाडे ठेवणे किंवा लावणे अत्यंत शुभ आणि वास्तूला लाभदायक मानले जाते. यामध्ये तुळशीला महत्त्वाचे स्थान आहे. वास्तूनुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. असे मानले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तेथे समृद्धी असते. त्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. घरातील लक्ष्मीला दररोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात सुखसमृद्धी येते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. 2. तुम्ही तुमच्या पूजेच्या ठिकाणी दररोज तुपाचा दिवा लावावा. याशिवाय संध्याकाळी कापूर जाळून आरती करावी. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. असे केल्याने कुटुंबात धन समृद्धी येते.
3. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कधीही झाडू ठेवू नका. हे आवश्यक आहे. असे केल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि त्या घरात दारिद्र्य येते. ज्या घरात देवी लक्ष्मी आपल्या सदस्यांवर कोपलेली असते त्या घरात कधीही सुखशांती नसते. 4. जेवल्यानंतर खरकटी भांडी खोलीत किंवा स्वयंपाकघरात कधीही ठेवू नयेत. भांडी धुतल्या जागी ठेवावीत. रात्रभर भांडी पडून राहिल्याने घरात दारिद्र्य येते. असे मानले जाते की यामुळे पितरांचा कोप होतो आणि सुखशांती संपते. असे केल्याने देवी वास्तुलक्ष्मीचा आशीर्वादही संपतो. 5. घरामध्ये नेहमी शूज आणि चप्पल काढूनच प्रवेश करावा. बाहेरून येताना शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी एक निश्चित जागा असावी. चुकूनही शूज घालून बेडरूममध्ये जाऊ नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 6. वास्तूनुसार नळ आणि टाक्यांसह अनावश्यक वाहणारे पाणी अशुभ मानले जाते. ज्या घरांमध्ये सांडपाणी वाहते तेथे दारिद्र्य येते. त्या घरात कधीही सुखसमृद्धी नांदत नाही. 7. तुमच्या घराचे दरवाजे आणि खिडक्या नेहमी स्वच्छ ठेवा, कारण घरात येणारा पैसा थेट त्याच्याशी संबंधित आहे. 8. घरातील पूजास्थानाची खूप काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर देवघर म्हणजेच मंदिर बांधले असेल तर तुम्हाला वास्तू आणि संपत्तीशी संबंधित गंभीर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला पैशाशी संबंधित गंभीर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. घरातील पूजेचे स्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. 9. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावे. हे वास्तुदोष दूर करण्यासोबतच आर्थिक अडथळेही दूर होतात. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव वास्तूत राहते. 10. वास्तू उपायानुसार तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात असाल तर तुम्हाला आर्थिक प्रगती हवी असेल तर तुम्ही तुमच्या घराचा ईशान्य म्हणजेच ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवावा. 11. घरातील सुखसमृद्धी स्वयंपाकघरातून दिसून येते. जर तुमचे स्वयंपाकघर चुकीच्या दिशेने असेल तर त्यातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आग्नेय कोपऱ्यात बल्ब लावा आणि तो बल्ब रोज सकाळ संध्याकाळ काळजीपूर्वक चालू ठेवा.
12. जर तुम्ही तुमच्या घरात पूजास्थान बनवले असेल तर तेथे शुद्ध देशी तुपाचा दिवा लावा. जर घरात शंख ठेवला असेल तर तो सकाळ संध्याकाळ देवपूजेनंतर नियमितपणे 2 वेळा फुंकावा. याने घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल. 13. घरातील देवदेवतांना फुलांचे हार अर्पण केले असतील तर दर दुसऱ्या दिवशी जुने हार काढून त्याऐवजी नवीन हार घाला, म्हणजे देवदोष लागणार नाहीत. 14. घरात तुटलेली भांडी किंवा तुटलेली खाट कधीही वापरू नका. यामुळे तुम्हाला वास्तूचा कोणताही फायदा होत नाही, उलट आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. मित्रांनो, वास्तुशास्त्राचे हे 14 सोपे उपाय आहेत जे प्रगतीचा मार्ग खुला करतात, घरात समृद्धी आणतात. तुम्ही या सर्व वास्तू उपायांची काळजी जरूर घ्या, जेणेकरून तुमच्या आयुष्यात कधीही नुकसान होणार नाही आणि सर्व देवीदेवतांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.